महाराष्ट्रातील चौथा लोकसभेचा निवडणुकीचा टप्पा हे पार पडला आणि यामध्ये एकूण 11 लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान प्रक्रियासुद्धा पार पडली. आता या 11 लोकसभा मतदारसंघापैकी काही मतदारसंघ हे मोठ्या प्रमाणात चर्चेत आले होते आणि त्या ठिकाणी नेमकं काय होईल याची उत्सुकता संपूर्ण राज्याला सुद्धा लागलेली आहे. असाच एक मतदारसंघ म्हणजे तो म्हणजे जालना लोकसभा मतदारसंघ. आता जालना लोकसभा मतदारसंघाकडे जनतेचं लक्ष का लागलंय, कारण की या जालना लोकसभा मतदारसंघामधून मराठा आरक्षणाचा मुद्दा पुढं आला होता आणि एक मोठं आंदोलन संपूर्ण राज्यामध्ये निर्माण झालं होतं, म्हणून सगळ्यांचं लक्ष जालना लोकसभा मतदारसंघाकडे लागलं आहे. आणि या ठिकाणी भाजपकडून रावसाहेब दानवे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि ते केंद्रीय मंत्रीसुद्धा राहिलेले आहेत आणि या ठिकाणी त्यांना आव्हान देण्यासाठी महाविकास आघाडीकडून कल्याण काळे हे त्या ठिकाणी उमेदवार होते. आता सरळ सरळ कल्याण काळे आणि रावसाहेब दानवे या दोघांमध्ये टक्कर होईल असं बोललं जात होतं, पण मात्र या दोघांच्यामध्ये एक 25 वर्षाचं पोरगं, 25 वर्षाचा सरपंच ह्या निवडणुकीच्या रिंगणात आला आणि या ठिकाणी तिहेरी रंगत म्हणजे तिहेरी निवडणूक होईल असं सुद्धा म्हटलं गेलं. आता हे दोन जे उमेदवार होते भाजपचे आणि काँग्रेसचे, हे मोठमोठी तगडी आव्हानं होते. यांना अनेक वर्षाचा राजकारणातला अनुभव आहे आणि एका छोट्याशा गावचा सरपंच थेट सरपंच पदावरून लोकसभा निवडणुकीमध्ये उतरल्यामुळं अनेकांच्या भुवयासुद्धा उंचावल्या होत्या आणि त्या 25 वर्षाच्या पोराला जालना लोकसभा मतदारसंघामध्ये मोठा पाठिंबासुद्धा मिळताना दिसला. पण मात्र आता याच लोकसभा मतदारसंघामध्ये काही प्रतिक्रिया उमेदवाराला विचारली असताना रावसाहेब दानवे म्हणले की मी यावर्षी 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये 4 लाखाच्या लीडनं निवडून येईल, कारण की 2019ला मी 3.5 लाखाच्या लीडनं आलो होतो, तर यावर्षी 4.5 लाखाच्या म्हणजे 4 लाखाच्या वरच निवडून येईल. आता एकंदरीत जालना लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं कोण किती मतांनी निवडून येईल, जालना लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकी चर्चा कोणाची आहे, हेच आपण सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर जालना लोकसभा मतदारसंघामधून सातत्यानं निवडून येणारे उमेदवार म्हणजे रावसाहेब दानवे. आता रावसाहेब दानवे हे भाजपकडून महायुतीकडून उमेदवार आहेत आणि मागच्या 25 वर्षापासून ते याच जालना लोकसभा मतदारसंघामधून निवडून येतात, खासदार होतात आणि ते केंद्रीय मंत्रीसुद्धा राहिलेले आहेत. आणि या ठिकाणाहून त्यांना आव्हान देण्यासाठी कल्याण काळे हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. या अगोदरसुद्धा रावसाहेब दानवे, कल्याण काळे या दोघांची टक्कर झाली होती आणि ती 2009मध्ये झाली होती. 2009मध्ये कल्याण काळे यांनी रावसाहेब दानवे यांना एक तगडं आव्हान दिलं होतं आणि अवघ्या 4-4.5 हजाराच्या फरकानं कल्याण काळे यांचा पराभव झालेला होता. पण मात्र 2009ला राज्यामध्ये, देशामध्ये सगळीकडं काँग्रेसची सत्ता होती म्हणून ती परिस्थिती निर्माण झाली होती, असं सुद्धा रावसाहेब दानवे यांनी बोलताना अनेक वेळा सांगितलेलं होतं. मग आता 2024ची लोकसभा निवडणूक चालू आहे आणि मग त्याच पद्धतीनं कल्याण काळे हे रावसाहेब दानवेंना आव्हान देतील असं काही जणांना वाटू लागलं होतं. पण मात्र मध्येच मंगेश साबळे यांनी या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या रिंगणामध्ये उडी घेतली आणि या दोघांच्या बरोबरीनं मंगेश साबळे यांचं नावसुद्धा मोठ्या प्रमाणात चर्चेला गेलं. याचं कारण म्हणजे मंगेश साबळे हे एका गावचे सरपंच आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गेवराई पायगा हे त्यांचं गाव आहे आणि याच गावामधून ते एक अपक्ष सरपंच म्हणून निवडून आलेले आहेत. आता एक अपक्ष सरपंच कुठं खासदार होत असतो का? तर याच सरपंचाने गावकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी वेगवेगळे प्रकारचे आंदोलनं केले आणि हेच आंदोलनं सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral झाले आणि त्या आंदोलनामुळं त्यांच्या गावातल्या लोकांना न्यायसुद्धा मिळाला. म्हणूनच मंगेश साबळे हे सोशल मीडियावर प्रसिद्ध झाले आणि महाराष्ट्रभर त्यांची एक वेगळी ओळख निर्माण झाली आणि त्यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. पण मात्र आता या लोकसभा मतदारसंघामध्ये कोणाची ताकद किती आहे, कल्याण काळे यांची ताकद किती आहे, रावसाहेब दानवे यांची किती आहे आणि मंगेश साबळे यांची किती आहे हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. म्हणजे ज्या पद्धतीनं रावसाहेब दानवे म्हणले की मी 4.5 लाखाच्या लीडनं निवडून येईल, खरंच ते शक्य आहे का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. जर आपण जालना लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर या लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण विधानसभेचे 6 मतदारसंघ येतात. पहिला विधानसभा मतदारसंघ म्हणजे जालना, जालना विधानसभा मतदारसंघ, त्याच्यानंतर येतो बदनापूर, त्याच्यानंतर येतो पैठण, त्याच्यानंतर येतो सिल्लोड, त्याच्यानंतर येतो भोकरदन आणि त्याच्यानंतर येतो फुलंब्री. अशा पद्धतीनं 6 विधानसभा मतदारसंघाचा मिळून एक लोकसभा मतदारसंघ आहे. आणि या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचंच वर्चस्व आहे. 5 जाग्यावर भाजप म्हणजे महायुतीचेच विधानसभामध्ये वर्चस्व आहे, त्यांचे आमदार त्या ठिकाणाहून निवडून आलेले आहेत. तर काँग्रेसकडे फक्त एकच जागा असल्याचं या ठिकाणी आपल्याला समजतं. कल्याण काळे यांच्या पाठीमागं होईना, काँग्रेसकडे होईना, एक तरी आमदार उभा आहे. पण मात्र या ठिकाणी मंगेश साबळे यांच्या पाठीमागं कोणताही आमदार नाही, कोणताही खासदार नाही, कोणताही मोठा नेता नाही, कोणता मोठा चेहरा नाही. फक्त मंगेश साबळे यांच्या पाठीमागं लोकसभा मतदारसंघातील जनता आहे आणि ती कशा पद्धतीनं आहे हे सुद्धा आपण त्यांच्या मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे. मग मात्र आता या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये नेमके किती टक्के मतदान झालं हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. यावर्षी जे लोकसभेला मतदान झालंय, जालना विधानसभा मतदारसंघामध्ये 60% मतदान झालंय, त्याच्यानंतर बदनापूरमध्ये 71.31% झालंय, त्याच्यानंतर 70.82% झालंय आणि त्याच्यानंतर फुलंब्रीमध्ये 67.83% झालं आहे आणि सिल्लोडमध्ये 68.14% मतदान झालं आहे. तर भोकरदनमध्ये 72.50% एवढं मतदान झालं आहे. सगळ्यात जास्त मतदान हे भोकरदन विधानसभा मतदारसंघामध्ये झालेलं आहे आणि भोकरदन विधानसभा मतदारसंघ हा रावसाहेब दानवे यांचा बालेकिल्लाच आहे. जर आपण पाहिलं तर यावर्षी एकूण 68.30% मतदान झालेलं आहे. तर हेच मतदान 2019ला 64.5% होतं. जर आपण पाहिलं तर या निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी ही काही प्रमाणात वाढलेली आहे. मग या वाढलेल्या टक्केवारीचा फायदा किंवा तोटा कोणाला होईल, कशा पद्धतीनं होईल हे आपल्याला निवडणूक निकालानंतर समजेलच. पण मात्र ज्या पद्धतीनं रावसाहेब दानवे यांनी सांगितलं की 4 लाखाच्या पुढंच लीड येईल, पण मात्र ती लीड खरंच येईल का फक्त एक बोलायचं म्हणून रावसाहेब दानवे अशा पद्धतीनं बोलले आहेत? कारण की कल्याण काळे हे सुद्धा तगडे उमेदवार आहेत आणि आता मंगेश साबळे यांचंसुद्धा नाव लोकसभेच्या निकालामध्ये म्हणजे या दोघांच्या चर्चेमध्ये तिसरं नावसुद्धा समोर आलेलं आहे. एकंदरीत जालना लोकसभा मतदारसंघामधून कोण खासदार होईल जनता ठरवेल आणि तुम्ही ठरवाल, कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.